पाटील होता का 35 भाकरी खाणारा माणूस?
नाही हो. आपल्याला नाही काय मिळेल.
35 भाकरी खाणारा सुका पाटील होता म्हणे एक.
नाही हो, आपल्याला नाही.
2 चेरव्या दूध प्याचा म्हण आणि बांध भरून हागाचा म्हण.
माझा आजा बरी रोज 3 लिटर दूध लागत होत त्याला, माझ्या आईच्या बापाला. ते माझ्या समोरची ती करे.
हा हा, 3 लिटर दूध प्याचा.
रोज 3 लिटर.
हा, आणि भाकरी किती खाचा?
रोज मटण शिवी जेवण नव्हतं त्याला.
हा, मटण किती किलो खाचा?
अर्धा किलो तर सरळ जेवाय बसलो.
हा, आता बी काय काय जण 1 किलो मटण खातेत की मग, आणि 2-3 भाकरी खातेत. मग त्या तुमच्या काळामध्ये कचून जेवायचे म्हणा लोक.
नाही नाही हो, आपल्याला नाही कानावर काय.
हा, म्हणजे तुमच्या गावामध्ये सुका पाटील नव्हता का म्हणायचं?
ते माझ्या कानावरच नाही.
हा, म्हणजे तुमच्यासारख्या माणसाचे कामं करीत नाहीत तरुण पोरं, बरोबर आहे का नाही?
असं होय. हां,
मी आज जसं तुम्हाला बसून चर्चा केली, ही केलं, मार्गदर्शन केलं.
पैशाच्या मागं लागली आता ती, आणि तरी बी ह्यांना कोणाला बसर यायना.
हा,
हां, आमच्या काळात 5 रुपये बघायला मिळत नव्हतं,
हो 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 हो,
आणि आता एवढं पैसे तरी कोणाला बसर यायना.
हा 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 हा, सरच आहे ना, माणुसकी राहिली नाही लोकांमध्ये.
माणुसकीच नाही, पैसा फक्त पाहिजे म्हणते.
हो हो हो. आता तुम्ही इतक्या लांबून 2-4 जणांना विचारलं, तुमचं कुणीच काम केलं नाही, पण तुम्ही माझ्या पैसे आल्यानंतरच तुम्हाला मार्गदर्शन मिळालं थोडं का होईना,
हा, तेवढंच मला समाधान बदल.
बरोबर आहे का नाही? म्हणजे लोक माणुसकी इसरत चाललेत.
आणि म्हणूनच ह्यांना का नाही भाकरी मोरण हे माणसं मागच पाहणार आहेत. हेच काळ येणार आहे ध्यानात.
हा, एक दिवस हीच काळ येणार आहे, हे लोकांच्या लक्षात येत नाही.
मोरं भाकरी मागं पाहणार आहे.
म्हणजे तुमच्यासारखे माणसं आले की डावलायचे, आणि एखादी चांगली बाई आली असती, एखादा चांगला मनुष्य आला असता तर त्याचं ओढून घेतलं असतं का मी, चला चहा प्यायला म्हणले असते.
हां, चला त्या प्यारा.
हा, ते बाबाला चहा पाजू, बसा बाबा बसा, चहा पिऊन जा, बसा बसा
हां, सांगा बरं मला जाऊ द्या.
बसा. डायरेक्ट बँकेत जायचं आता, बँकेत जायचं, माझ्या पत्नीचे पैसे मला का देत नाहीत म्हणायचं, हायतच 5-6 हजार रुपये, आणि त्याच्यामधून म्हणावं तुम्हाला मी बॉन्ड देऊ का म्हणावं, 500चा आणि हजाराचा कुठून देऊ म्हणावं.
हा ने आता मी मी इथूनच मी का नाही निनगुरला जातो नीट.
हा, बरं, मॅनेजर पासून उठायचंच नाही, तुमची तुम्हीच करून द्या म्हणायचं, आमचेच पैसे आणि आम्हालाच द्यायला तुम्ही जर असं करीत असाल म्हणावं तर हे चुकीचं आहे म्हणावं.
इथून उठलं ना ST धरून नीट निनगुरला जाणार आहे मी.
हा हा हा, चालतंय, तुम्ही आता इथं आला, आता तुमचा व्हिडिओ ही जाहीर व्हायरल करावं लागेल मला, त्याशिवाय ती मॅनेजरला जाग येणार नाही.
ते शिव येणार नाही जास्त.
हो, काय अडचण तुम्हाला काय व्हिडिओ टाकण्याबद्दल?
नाही हो, काय नाही.
हे जुन्या आपल्या गप्पा गोष्टी होत्या, तुम्ही एक चांगली माणसं भेटला म्हणून तुम्हाला गप्पा आणल्यात आम्ही आज. हे चहा
आणि मी हे बघा, मी कोणाचा चहाचा कप सुद्धा फुकट प्यायलो नाही आतापर्यंत.
आतापासून तुम्ही म्हणजे इमानदारीनेच वागलेला हो म्हणायचं.
इमानदारी सत्य सोड नाही.
हो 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 हो, नाही बरोबर आहे ना, इमानदारीनं वागला म्हणून तुम्ही अजून बी जिथले तिथं आहो.
हां, अजून बी जिथले तिथेच आहे मी. आणि भगवंत का नाही सुखच ठेवलं आहे मला.
हो, तुमचं वय आता किती आहे सध्या? वय वय 80कडे असेल आता.
80च्या पुढे गेलो फार.
हा, शरद पवार तुमच्या महागाला काय मग का पुढचा आहे?
मागायला माझ्या.
हा
हां, मी चांगलं अवथान ठेवतो राहणार तवाही शरद पवार निवडून आणला.
हा, बर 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 बर.
हां,
म्हणजे जुन्या काळातल्या माणसासोबत गप्पा छापा हाणल्या म्हणजे जरा थोडं बरं वाटतं जरा थोडं.
शरद पवार आताच आहे ती काय.
हा
माझी 25 एकर जमीन भूम तालुक्यात तळ्यात घातलेली आहे ना शरद पवारांना.
हा,
हां,
बर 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 बर.
आणि तेव्हापासून मी ती गाव सोडून इथं आणले या केज तालुक्यात.
हा हा,
आणि केज तालुक्यात येऊन इथं पुन्हा तारण बँकेचं कर्ज उचललेलं मी, ते माफ झालं.
तारण बँकेचं.
हां, इथं केजामध्ये कर्ज उचलले मी, ते बी माफ झालं.
हा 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 हा, बर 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 बर.
81 सालला मी भूम सोडून इकडं आलो आहे बघा, 81ला.
हा,
बघा मग विचार करायचा किती वर्ष झाली.
नाही बरेच दिवस झाले म्हणायचं. बरोबर आहे. चालतंय, तुम्हाला गप्पा मारून आम्हाला छान आनंद वाटला. आता तुम्हाला
बरं, आपल्याकडं बी चुकीचं नसतं काय.
हो ना हो ना, सत्याने वागावे. सत्याचा काळ राहिला नाही कुठे बी, पावला पावलावर लोक पैशाशिवाय काही बघा ना, माणूस की विसरून गेले लोक.
पैसे पैसे फक्त पैसे म्हणजे तरी बी कुणाला बसरी आहे ना.
तरी बी
घरी गेले की बायको म्हणते तेल आणलं का हो खोबऱ्याचं?
हो,
आणि ते ह्यो काय म्हणतो, काय करू ग, पैसाच नव्हता माझ्याजवळ.
हा, ह्याच्यातच चाललंय सगळं. पगारला पगार महाग पडा वाटायला हो सरकारी कर्मचाऱ्याला, आणि वरचीवरी भागा वाटायले.
असं अशानं कुठं पंतप्रधान होत्यात काय ते? नाहीत होत.
हा हा, गरीबाचं हे करून जमत असते का हो? हं. तुमच्या काळात असं करीत होते का लोक?
नाही
कर्मचारी माणूस आला की पटदिसून उभा राहून काम करी लोकांचं.
सांगितलं का त्या, जाऊ द्या मला.
सांगितलंय सांगितलंय.